सर अश्विनी लेडिज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे जी कटोरी वाढवतो ना आपण, तर ती साईडने आपण किती वाढवतो तर त्याचा मी चार्ट देणार आहे आणि तुम्ही तुमच्या वहीमध्ये ते उतरून घ्यायचं आहे. म्हणजे अठ्ठावीस साईजपासून ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत आपले कटोरी ब्लाऊज असतात, बरोबर. तर ते प्रत्येक साईज अठ्ठावीसच्या नंतर तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस आणि सेहेचाळीस आणि अठ्ठेचाळीस असे साईज असतात आपल्या ब्लाऊजच्या, बरोबर. तर त्या प्रत्येक ब्लाऊजच्या वेगवेगळ्या साईज ज्या असतात त्याच्या आपण साईडने जी कटोरी वाढवतो, बरोबर, तर ते किती इंचाने वाढवायची. कमी साईजचा आपण जसं एक इंचाने वाढवतो, मीडियम साईजचा आपण दीड इंचाने वाढवतो आणि मोठ्या साईजसाठी किती इंचाने वाढवायचं त्याचा मी चार्ट तुम्हाला माझ्या बोर्डवरती लिहून देणार आहे आणि तो तुम्ही तुमच्या बुकमध्ये उतरून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे, प्लीज सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन मैत्रिणी जॉईन झालेले असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरचं बेल बटन प्रेस करायचं आहे, जेणेकरून नवीन व्हिडिओ माझा आला की त्याचं तुम्हाला सूचना मिळत असते. ठीक आहे, चला तर प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा आणि वही पेन घेऊन त्यावरती जसं आहे तसं उतरून घ्या. ठीक आहे, चला सुरुवात करूया. बघू शकता आता मी घेतलेला आहे बोर्ड आणि बोर्डावरती आपल्याला दोन कॉलम काढायचे, तर एक साईजचा कॉलम काढायचा. तर मी इथं छाती लिहिलेला आहे, तुम्ही इथं साईज लिहू शकता किंवा छाती जरी लिहिलं तरी चालेल. आणि दुसरा जो कॉलम काढायचा आहे त्यामध्ये असं लिहायचं आहे आपल्याला कटोरी वाढवणे आणि जे वाढवतो ते कितीने वाढवतो ते लिहायचं इथं आपल्याला. ओके, तर असं दोन कॉलम काढून घ्यायचे वहीमध्ये. आणि इथं आपल्याला आता साईज आहे आपली पहिली अठ्ठावीसची. ओके, तर अठ्ठावीस साईजची कटोरी वाढवायची आपल्याला एक इंचाने. त्यानंतर तीस साईजची, तीस साईजची पण आपल्याला एक एक इंचाने वाढवायची असते. त्यानंतर आहे बत्तीस साईज. तर आता ही बत्तीस साईज अगोदर आपण एक इंचाने वाढवून बघायची, छोटी वाटली तर तुम्ही इथं सव्वा एकनी सुद्धा वाढवू शकता, परफेक्ट बसते सव्वा एकनी सुद्धा. ठीक आहे, त्यानंतर चौतीस साईजची बघा, तर चौतीस साईजची आपल्याला वाढवायची आहे सव्वा एकनी. तर आता इथं थोडं लाईटचा फोकस पडलाय त्यामुळे दिसत नाहीये, तर ही आहे सव्वा एक. तर त्यानंतर साईज आहे आपली छत्तीस. ओके, तर छत्तीस साईजनी सुद्धा छत्तीस साईजची सुद्धा आपल्याला सव्वा एकने वाढवायची. आणि तुम्हाला जर सव्वा एक खूप लहान वाटत असेल छत्तीस साईजची तर तुम्ही इथं दीड इंचाने सुद्धा छत्तीस साईजची कटोरी वाढवू शकता. ठीक आहे, तर अगोदर सव्वा एकने वाढवून बघायची, जर छोटी वाटली तर तुम्ही दीड इंचानी साईडने वाढवायची. त्यानंतर आहे अडोतीस साईज. आता अडोतीस साईजची कटोरी वाढवायची आपल्याला दीड इंचानी. लक्षात घ्या, जसं आहे तसं तुम्ही वहीमध्ये उतरून घ्या मैत्रिणींनो, कारण खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर आता आपण हे तुम्ही लिहिलं असेल अशी अपेक्षा करते. आणि आता आपल्याला पुढचं लिहायचं आहे तर ते बसलं नाही म्हणून मी हे बाकीचं पुसून घेते. त्यानंतरचे आहे आपले चाळीस साईज. ओके, तर चाळीस साईजची वाढवायची आहे आपल्याला दीड. तर मी कालच व्हिडिओ टाकला चाळीस साईजचा, जर कोणी नसेल बघितला तर बघून घ्या. तर चाळीस साईज आपल्याला दीड इंचाने वाढवायची आहे कटोरी साईडने. त्यानंतर आहे बेचाळीस साईज.
बेचाळीस साईजच्या अगोदर दीड इंचाने वाढवून बघायची. जर तुम्हाला छोटी कटोरी वाटली ती दीड इंचाने वाढवलेली तर तुम्ही इथं पावणे दोन्ही शक पावणे दोन्ही सुद्धा वाढवू शकता. ओके, त्यानंतर आहे चव्वेचाळीस साईज. ओके, तर चव्वेचाळीस साईजची पण तुम्ही अगोदर दीड इंचाने वाढवायची. जर तुम्हाला दीड इंचाची म्हणजे लहान वाटत असेल तर तुम्ही इथं पावणे दोन्ही सुद्धा वाढवू शकता. तर दीड इंचानी जरी वाढवली तर परफेक्ट बसते. जरी तुम्हाला थोडी मोठी पाहिजे असेल तर पावणे दोन्ही वाढवायची. त्यानंतर आहे सेहेचाळीस साईज. तर सेहेचाळीस साईजची पण आपल्याला दीड इंचानीच वाढवायची आहे. जर लहान वाटत असेल तर तुम्ही इथं पावणे दोन्ही सुद्धा वाढवू शकता. ओके, तर मी इथं दोन दोन ऑप्शन देत असते मैत्रिणींनो. त्यानंतर आहे अठ्ठेचाळीस साईज. ओके, तर अठ्ठेचाळीस साईजची वाढवायची आपल्याला पावणे दोन्ही. ओके, तर अशा पद्धतीने मी तुम्हाला चार्ट तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आता पावणे दोन म्हणजे किती बघा, पावणे दोन म्हणजे दोनला दोन रेषा कमी आणि दीड इंच म्हणजे फुल एक इंच आणि वरती पाच रेषा म्हणजे दीड इंच. ओके, तर जसं आहे तसं तुम्ही वहीमध्ये उतरून घ्या. तर आता कटोरी वाढवायची कशी साईडनी, तर त्याची थोडक्यात मी तुम्हाला आकृती शेअर करते तुमच्यासोबत. आता मी सर्व हे जे आहे ते पुसून घेते आणि कटोरी आपण जी वाढवतो साईडनी, तर खूप मैत्रिणींना माहिती नाही, तर थोडीशी मी आकृती काढून दाखवते. थोडासा लाईटचा फोकस पडलेला आहे तर समजून घ्या. तर पहा, ही आपली असते छोटी कटोरी, म्हणजे बघा अशी पेपरची छोटी. तर आता हिला वाढवायचं असतं आपल्याला, म्हणजे पहा दीड इंचाने वाढवते मी आता ही. हे पहा इथं दीड इंचाने वाढवायचं आणि इकडे पण दीड इंचाने. ओके, इथं पण दीड आणि इथं दोन्ही साईडने दीड दीड, आणि त्याची सरळ रेषा आडवी मारून घ्यायची असते दीड दीड पर्यंत. नंतर त्याचा सेंटर काढायचा. ओके, आणि तिथून खाली दीड इंच. आता हे जे दीड इंच आहे ते प्रत्येक साईजला इथं दीडच घ्यायचं असतं, फक्त साईडचे जे दोन दीड दीडचे काढले ते वेगवेगळं असतं माप. त्यानंतर अशी तिरकी रेषा मारायची, त्यानंतर इथं पण आणि इथं पण अशा तीन तिरक्या रेषा मारून घ्यायच्या. आणि वरती काय करायचं, हे पहा इथं थोडं छोटी कटोरी असेल आपली अडोतीस साईजच्या आतली तर तिथं पाव इंचाने वाढवायचं आणि अडोतीस साईजच्या पुढच्या मापाची असेल तर अर्धा इंच वाढवायचं वरती आणि असा कटोरीला आकार द्यायचा. ओके, तर अशी आपली गोल कटोरी निघत असते मैत्रिणींनो. तर इथं मी दीड इंचाने वाढवले, लक्षात घ्या, आणि इथं एक दीड इंच, आणि हे जे दीड इंच आहे ते हमखास कोणत्याही कटोरीला दीड इंचच असतं, लक्षात आलं. अशा तिरक्या रेषा मारल्या आणि जे बाहेरचा गोल आकार दिला हा आहे आपला गळा, असं लिहून ठेवायचं आहे. ही छोटी कटोरी आहे आतमधली, आता ती मी पुसून काढते आणि जी फुल कटोरी असते ती तुम्हाला छान अशी दिसेल. आणि टक्स जो असतो तो पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवते इथे. तर जी मधली रेषा आहे ती मी पुसून काढते, म्हणजे जी आतली छोटी कटोरी होती ती मी पुसून काढते आणि बाहेरची जी छान दिसते तेवढी दिसणार आहे, हे पहा अशी. त्यानंतर बघा आता इथं टक्स आखून दाखवते मी.
तर टक्सचं कसं असतं माहिती का, आपण हा पॉईंट यावरती ठेवायचा असतो आणि तिरका म्हणजे मध्यावर सेंटरवरती हे पाच या साईडनी दीड इंचावरती खूण करायची आणि या साईडनी दीड. आता एका साईडची खूण केली ना आपण पेपरवरती, ती आपोआप दोन दुसरी साईडची येत असते. त्यानंतर उंची आहे आपली अडीच इंच टक्सची. तर पहा असा टक्स असतो, म्हणजे दोन्हीकडून आपलं दीड दीड गेल्याच्या नंतर हे अंतर होतं तीन इंचाचं. लक्षात आलं, या साईडला दीड आणि या साईडला. त्यानंतर हा आहे इथं आपला कटोरीचा टक्स, लक्षात घ्या, इथं लिहून पण देते मी. आणि ही आहे आपली फुल कटोरी, जे छोटी अगोदर निघाली होती ती आपल्याला वापरायची नसते, तर ही कटोरी आपल्याला वापरायची असते, लक्षात घ्या मैत्रिणींनो. ओके, तर कटोरीचा जो गोल राऊंड आहे त्याची प्रॅक्टिस करत चला. हां, तर मैत्रिणींनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला, खूप खूप आभारी आहे, धन्यवाद. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.